अ, काल सटाणा रोड या ठिकाणी छावणी अ, छावणी पोलीस ठाण्यातर्फे जे शरद नामदेव दुसाने असतील किंवा इंडियन ब्युटिक असतील, त्याच्यासमोर ज्या बेकायदेशीरपणे गाड्यांची पार्किंग होत आहे रोडवरती, तर त्या वाहनांवरती आम्ही काल केसेस केलेले आहेत आणि त्या दुकानदारांना समजावून सांगितलेलं आहे. यापुढे जर परत एकदा रस्त्यावरती वाहनं लागली तर दुकानदारांवर सुद्धा कारवाई करणार आहे. काल आपण त्या ठिकाणी जवळजवळ सतरा हजार रुपयेचा दंड केलेला आहे, बावीस केसेस केलेले आहेत.
असं चालत
सटाणा रोड,
एकात्मता चौक ते मोस
रोड असो,
पूल ते रामसेतू रोड असो किंवा जुना आगार रोड असो, या छावणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये महत्त्वाच्या बाजार बाजारपेठ आहेत किंवा व्यापाऱ्यांची दुकानं आहेत. त्यामुळे या रस्त्याला कायम गर्दी असते आणि रस्ता जो आहे तर तो ह्या लोकांनी रस्त्यावरती गाड्या लावल्यामुळे लोकांना वाहतुकीचा अडथळा निर्माण होता होत आहे. त्यामुळे सामान्य जनतेला त्रास होत आहे. तर मी यापुढं सर्व व्यापारी असोसिएशन असतील किंवा जे दुकानदार असतील किंवा जे हातगाडीवाले असतील, सगळ्यांना आवाहन करतो की कोणीही रस्त्यावरती गाडी पार्क करणार नाही किंवा आपला जो हातगाडा आहे तो रस्त्यावर लावणार नाही. असं जर आदर निदर्शनास आलं तर त्यांच्यावरती शंभर टक्के आपण कायदेशीर कारवाई करू.